पैलवान खाली बसा ना.
कुस्ती आता लावायचं थांबा अशी विनंती, थोडं थांबा. पैलवान सगळे खाली बसा,
विजय जाधव नगर,
सगळे पैलवान खाली बसा.
चंदिले त्रिमूर्ती नेवासा फाटा दोन हजार. काका गावडे दोन हजार बरं का. कुस्तीचं प्रेक्षणीय झाली पाहिजे, काटा कुस्ती झाली पाहिजे. गावकऱ्याचा कष्टाचा पैसा आहे, गावकऱ्याचा प्रेक्षणीय कुस्ती झाली पाहिजे. डोळ्याचं पारणं बेडा
एक तगड्या देहाचा तो नगरचा आणि
शूटिंग वाले बरं का. पाहुणे मंडळी, कृपया व्हिडिओ शूटिंग वाले आपल्याला विनंती आहे, आपण आमच्यासाठी आदरार्थ आहात. आपण पाहुणे मंडळी आहात, कृपया फक्त जागेवरून व्हिडिओ शूटिंग करा. फिरता राहा, पहिल्यांदा सूचना आहे. असू द्या, हो, तुमचं आहे ना आभार आहे, तुमचं स्वागत आहे ग्रामस्थांच्या वतीने.
गर्दी
फक्त विनंती,
खाली बसा, गर्दी जादा झालेली आहे, थोडं थांबा. कुस्त्या लावणारे भरपूर वेळा कुस्त्या होऊ द्या.
डॉक्टर राजेंद्र हिले सर, हिले सर या इकडं. विद्यापीठाचे आमचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र हिले सर, माईक कडे या सर.
संभाजीराजे कुस्ती केंद्र नगरचा पैलवान तगड्या देहाचा, दुसरा आहे यावल्याचा तात्यातला
अरे वा वा वा, अरे वा, प्रेक्षक गावडेकर, गावडेकर कुस्तीवर लक्ष द्यावा. कुस्ती चित्तर झाली पाहिजे.
छातीचा बोजा पाठीवर टाकून घोटना, तो काही कमी नाही.
गवळे दादा, हा पैलवान, पैलवान विनंती, कृपया पैलवानांना विनंती आहे, थोडस आत आतमध्ये सहकार्य करा. सगळ्यांना ग्रामस्थांना कुस्त्या पाहू द्या.
बरोबर आहे. मेजरने आपल्या चौदा रत्न हातात घेतलेलं बरं का. खाली बसा.
बँडवाले तुम्ही लक्ष द्या इकडं. या ठिकाणी मेजर फक्त एक मिनिट. या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट आहे, गावकऱ्याची सूचना आहे. पैलवान रवींद्र कोळी, सिंग बाबा तालीम राहुरी, हे पैलवान परिसरातील नवीन पैलवान तयार करतात आणि विनामूल्य एक रुपयाच्या फी घेत नाही. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. ग्राम सगळ्यांना विनंती आहे, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतोय. रावसाहेब पवार, अनिल शिंदे, कुंडली बेलेकर, कुंडली कावडे, चला बरं करा सत्कार या करून या इकडे चला.
वा, धन्यवाद सर.